नुकताच विधानसभेचा निकाल लागला आणि अ, सत्यजित भाऊ हे आमदार झाले हे कळताच या वाड्यावरती जवळजवळ नव्वदला देशमुख साहेब वि- अ, आमदार होते, त्यानंतर गुलाल या ग- वाड्यावरती नव्हता, तर आज पहिल्यांदा या वाड्यावरती आज दिवाळी साजरी होताना दिसत आहे. अनेकांनी गुलालाची उधळण केलेली आहे. पूर्णपणे वाड्यावरती गुलाल हा महिलांनी आत्ता टाकला, अजून सत्यजित भाऊ अ, शिराळ्यातच आहेत, तोपर्यंत वाड्यावरती गुलाल आणि वाड्यावरती दिवाळी साजरी होताना दिसत आहे. कार्यकर्त्यांचा खूप मोठा उत्साह आहे. खरं तर अ, बरेच वर्षानंतर आणि अ, बरेच वर्षानंतर ज्या वेळेला आमदारकी येते त्यावेळेला एक कार्यकर्त्यांचा, महिलांचा उत्साह खूप गगनाला भिडतो आणि आज आपण तो पाहिलेला आहे. गुलाल आलेला आहे आणि कार्यकर्ते आणि महिला इतक्या उत्साही आहेत, तुम्ही बघू शकता थेट देशमुखांच्या वाड्यावरून आपण आता त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. महिला फुल आक्रमक आहेत, सगळ्यांना आनंद झालेला आहे. खरं तर आपल्याकडं आता सरपंच मॅडम आहेत, या कोकरूड गावच्याच महिला आहेत. सरपंच मॅडम आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. तुम्हाला हा इतक्या वर्षानंतरचा आनंद?
सगळ्यांनी मला ग्रामस्थांनी, महिलांनी सगळ्यांनी साथ दिली, त्यामुळे हे इतकं अ, व्यवस्थित आम्ही यश प्राप्त करू शकलो, एवढंच सांगते. बा बाकी माझ्या जावा, माझ्या सासवा सगळ्यांनी मला सपोर्ट केला, त्यामुळे मी हे ध्येय साध करू शकले. मी प्रत्येक घरोघरी जाऊन जाऊ शकले, एवढंच मी सांगते. यावेळेला आता आनंद जास्त झालाय, त्यामुळे जास्त काय बोलू शकत नाही.
खरं तर आता यानंतर जिल्हा परिषद सदस्य आहेत, त्याही त्यांचीही प्रतिक्रिया. बरेच वर्षानंतर आमदारकीचा आज गुलाल या वाड्यावरती पडतोय आणि खरं तर त्यांचा उत्साह गगनाला भिडलेला आहे. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
मतदारसंघात आम्ही फिरत असताना आदरणीय भाऊंना जो प्रतिसाद मिळत होता त्यावेळेसच आम्ही विजयाची नांदी घोषित केली होती आणि तो आज गुलाल मिळतोय आपल्याला, याबद्दल मी सर्वांचे अभिनंदन करते. आणि विशेषतः महिला वर्गाने खूप यावेळेस साथ दिली होती, सगळा महिला वर्ग प्रचारात उतरला होता आणि त्यामुळे या महिला महिलांचा खूप मोठा आनंद आहे. आणि लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ सत्तू भाऊ,
लाडका भाऊ आमदार सत्यजित देशमुखांचा, आमदार सत्यजित देशमुखांचा.
आम्ही सर्व महिलांनी मिळून भागात फिरून सत्तूभाऊ त्याच वेळी येणार हे फिक्स झालं होतं. आता आम्हाला खूप आनंद होतोय, बोलायलाच आम्हाला
शब्द नाहीयेत, शब्द नाहीयेत.
शब्दच नाहीत. आता मंत्रीपदाच्या खुर्चीवर सत्यजित नक्की जाणार.
शंभर टक्के.
आमदार होणार, सत्तूभाऊ होणार. माननीय.
एकच बा आला रे आला, आला रे आला, आमदार होणार, आमदार होणार, मंत्री होणार, मंत्री होणार. कोकरूडचा वाघ आला,
वरण्याचा वाघ आला.
नाद नाही करायचा कोकरूडच्या वाघाचा, नाद नाही करायचा कोकरूडच्या वाघाचा.
सत्यजित देशमुख आमदार होणार हे आम्हाला माहीतच होतं, तरी पण आम्ही सगळ्यांनी महिलांनी मिळून एवढा प्रचार केला, एवढा प्रचार केला, प्रत्येक ठिकाणी घरोघरी गेलो आम्ही. म्हाताऱ्या ह्याच्या बायकांना सगळ्यांना सांगितलं, सगळ्यांचं स्वप्न पूर्ण झालं, सत्यजित आमदार झाले.
धन्यवाद. खरं तर आज एवढा उत्साह आहे. एक मिनिट, या ताई काय म्हणतायत बघा.
हॅलो, नाही नाही म्हणजे मला सुद्धा कुठं काही माहित नव्हतं, तरी मी पहिल्याच्याने गेले. मी गाणं सुद्धा भाऊंच्यासाठी म्हणलं. एवढा आनंद झालाय की एवढा की काय बोलायचं काम नाही. मावना इतका झालाय भारी की काय सांगूच नका.
खरोखर अतिशय उत्साह. एवढ्या वर्षानंतर ज्यावेळेला आमदारकी चा गुलाल या वाड्यावरती पसरताना सगळे अतिशय आनंदानं. एक मिनिट, काकींची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया.
ठीक आहे. हॅलो, आता हा आनंदाचा दिवस आम्ही आज मा साजरा करतोय. हे अठ्ठ्याहत्तर साली माझे मोठे दीर म्हणजे देशमुख साहेब, तुम्हाला कल्पनाच असेल, त्यांच्यानंतरच आमच्यात हा आज गुलाल मोठ्या ह्याच्याने गुलाल असा आम्ही हे केलेला आहे, उधळलेला आहे आणि असाच पंचवार्षिकपर्यंत उ-, उधळत राहू एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि तुम्ही आमचे जे महिला मंडळ आहे ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांचे अत्यंत आभारी आहे. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज दिवाळी साजरी
आज दिवाळी साजरी केली आहे खऱ्या अर्थानं.
धन्यवाद. खरं तर खूप उत्साही लोक आहेत.
नाद नाही करायचा, नाद नाही करायचा, सत्यजित देशमुखांचा, सत्यजित देशमुखांचा, देशमुख साहेबांचा, देशमुख साहेबांचा. धन्यवाद.
धन्यवाद. आपण खरं तर हा सगळा उत्साह आहे, आपण थेट वाड्यावरनं सतुभाऊंच्या घरातून हे दृश्य घेतोय. सगळे अतिशय उत्साही महिला आहेत सगळ्या, आणि महिलांनी खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये अग्रेसर राहिलेत, त्या महिला राहिलेत आणि महिलांनी यावर्षीची निवडणूक जिंकलेली आहे. खरं तर या घराण्याची अशी परंपरा आहे, एकदा आलेली आमदारकी सलग तीन वर्षे येते असा इथला इतिहास सांगतो. बघूया पहिल्यांदा तरी आमदारकी आली आणि याच्यानंतर कसं कार्य असेल सतुभाऊंचं, त्यावरती पुढच्या दोन आमदारकी येतील.
होतोय, खालवर होईल आमचा, रात्रभर झोप नाही की आमचा आमदार कधी येतोय आणि कवा होतोय, एवढीच आमची
उत्साह आहे हा हा खरा गोरगरीब जनतेतील महिलांनी केलेला एक मोठा संघर्ष आहे आणि तो संघर्ष खऱ्या अर्थानं सतुभाऊंच्या पाठीशी उभा राहताना दिसलेला आहे. थेट आपण भाऊंच्या घरातूनच हे दृश्य घेतोय. धन्यवाद. Warana Express News, Shirala.